नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला जर ब्लाऊज शिवता येत नाही तरीसुद्धा तुम्ही हे सुंदर असे लटकन्स बनवू शकता. दुसऱ्याकडून ब्लाऊज शिवून घ्यायचा आणि त्यानंतर घरी बसल्या बसल्या फक्त 50 रुपयामध्ये हे सुंदर असे लटकन्स बनवायचे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. हा ब्लाऊज जो आहे मी दाखवते तो रेडीमेड वर्क आलेला होता पैठणी साडीवरती, तो फक्त माझ्याकडे स्टिच करायला आला होता आणि त्यांना असे लटकन्स बनवून हवे होते. त्यासाठी मी स्लीव्ज तयार करून घेतलेली आहे. मी ब्लाऊज शिवून घेतला नाही, कारण की ब्लाऊज शिवल्यानंतर फिटिंग केल्यानंतर तो स्लीव जी आहे तर ती राऊंड होते आणि थोडा जास्त वेळ लागतो. माझ्याकडे वेळ कमी होता, मग त्यामुळं मग मी फिटिंग करायच्या अगोदरच स्लीव जोडायच्या अगोदर वर्क करायला घेतलेला आहे. परंतु खालचा भाग जो आहे तर तो रेडी करून घेतलेला आहे, म्हणजे फक्त आपल्याला जोडून फिटिंग करायची एवढंच काम राहिलेलं आहे. तर इथं मी मेजरमेंटनुसार करून घेते मला कुठपर्यंत वर्क करायचं आहे. तर आपली फिटिंग जी आहे ना तर ती अशी जाती आणि त्यानंतर मग आपल्याला सुरू करायचे. तर इथून आपल्याला बरोबर मेजरमेंट घेऊन करायचे, म्हणजे तुम्ही जर दुसऱ्याकडून ब्लाऊज शिवून आणलेला असेल ना तर त्या ब्लाऊजला पूर्ण काठापासून तुमची जिथपासून फिटिंग आहे ना तिथपासून वर्क करायला सुरुवात करायची. तर इथं मी दाखवते, आपली स्लीव जी आहे तर ती अशी राऊंडमध्ये असते, त्यामुळे तुम्ही इथून वर्क करायला सुरुवात करायचे. जिथून आपण हे आहे ना इथं मी दाखवते तुम्हाला त्या प्रकारे इथून वर्क करायला सुरुवात करायची आहे तुम्हाला, म्हणजे लटकन्स बनवायला. खूप सुंदर लटकन्स बनतात आणि खूप कमीत कमी बजेटमध्ये बनतात. त्यासाठी मी इथं घेतलेली आहे, साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर गळ्यातलं गाठायची सुई असते ना, ती सुई घ्यायची. ती कोणत्याही दुकानात भेटून जाते, कारण की मग ती सुई एकदम छोटी असते, हातशिलाईच्या सुईनं मणी आत जात नाहीत. हातशिलाईची सुई वापरू नका, ही एकदम छोटी गळ्यातलं गाठायची जी सुई असते तर ती आहे. त्यानंतर हे ग्लास बीट्स घेतलेले आहेत, ग्लास बीट्स आहेत जे की BBC ब्रँडचे आहेत. तुम्ही कोणत्या पण ब्रँडचे यूज करू शकता तुमच्या अकॉर्डिंग, तुमच्या तिकडे एरियामध्ये जे भेटतील ते. हे पण तुम्हाला 20 रुपयाच्या पॅकिंगमध्ये भेटून जातील. त्यानंतर मग मध्ये एक 3 नंबरचा मणी घेतलेला आहे आणि त्यानंतर मग खाली लटकनचा मणी टाकला आहे आणि लटकनच्या मण्याच्या नंतर पण एक BBCचा तो एकदम छोटा ग्लास बीट्स टाकून दिलेला आहे, एकदम छोटा मणी. आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, परत इथं पॅक केल्यानंतर एकदा इथून घेऊन परत एक डबल स्टिच द्यायचा आहे, जेणेकरून तुमचा धागा वगैरे जर कुठं कट झाला तरी देखील काही प्रॉब्लेम येणार नाही. तर इथं माझा गुंता झाला होता, खूप वेळेस असा गुंता होतो, त्यामुळं थोडं सावकाश सावकाश करायचं. झाला गुंता तरी पण तो हळूहळू काढायचा आणि नसेलच निघत तर थोडं तिथं गाठ वगैरे मारायची आणि नंतर पुढचं वर्क सुरू करायचं. या प्रकारे इथं माझे 2 लटकन्स बनवून झालेत आणि आता परत तुम्हाला दाखवते मी. तर इथं काय होत, इथं तुम्हाला मणी पण मोजूनच टाकायचे असतात, जास्त पण टाकायचे नाहीत आणि आपल्याला कमी पण टाकायचे नाही आहेत, जेणेकरून आपले लटकन्स जे आहेत ना तर ते खालीवर होण्याची शक्यता असते. इथं मी जे ग्लासचे बीट्स आहेत ना, एकदम छोटे मणी आहेत ना, तर ते 10 घेतलेले आहेत. त्यानंतर एक 3 नंबरचा मणी घेतलेला आहे आणि मग त्यानंतर आपला लटकनचा मणी आहे आणि परत एक छोटा मणी आहे जो की ग्लास बीट्सच आहे.
तर त्यानंतर परत एक इथं बघू शकता तुम्ही, मी स्टेप बाय स्टेप कसं भरती आहे. आणि हे तुम्हाला जे आपण लटकनचे मणी यूज केले आहेत ना त्याचंसुद्धा तोंड बघा तुम्ही एकाच डायरेक्शनने येतं आहे. जी बाजू खालच्या साईडला आहे ती बाजू खालच्या साईडला घ्यायची, जी बाजू वरच्या साईडला आहे ती वरच्या साईडला घ्यायची. तर खूप छोटे छोटे टिप्स असतात ज्यामुळे आपलं जे लटकन्स आहेत ते एकदम फिनिशिंगमध्ये बसतात. तर याचे चार्ज जो आहे ना तर तो मी 400 रुपये घेते. तुम्ही घरच्या घरी पण बनवू शकता किंवा मग तुम्हाला कस्टमरला वगैरे बनवून द्यायचे असतील तरी पण देऊ शकता. तर आता इथं मी दाखवते की मणी कशा प्रकारे भरायचे. तुम्हाला तिथं बघू शकता खालून सुई आपण वरती काढून घेतली. त्यानंतर हे जे मणी आहेत एकदम छोटे मणी ते मी इथं 10 भरून घेतलेले आहेत, मोजून भरायचे मणी. त्यानंतर एक 3 नंबरचा मणी, एक लटकनचा मणी आणि परत एक सगळ्यात छोटा मणी टाकून घ्यायचा. आता इथं छोटा मणी मागं करायचा आणि ह्या सगळ्या मण्यांच्यामधून सुई अशी ओवून घ्यायची आणि त्यानंतर मग सुई खालच्या साईडला टाकायची आणि परत इथं धाग्याच्या पलीकडच्या एकदम चिटकून धाग्याला तिथून धागा वरती काढायचा आणि त्याच्या इकून खाली टाकून द्यायचा. म्हणजे तिथं एकदम पॅक लटकन बसून जातं. तुम्ही कितीही ओढलं ताणलं काहीही केलं तरी पण ते निघत नाही. कधी कधी काय होतं, असा जर गुंता झाला तर आपल्याला धागा कट पण करावा लागतं इथं अशा कंडिशनमध्ये. त्यामुळं मग आपलं असं डबल स्टिच घेतला ना, धागा बरोबर मध्ये दाबून घेतला ना, एकदा खालून सुई वरती काढून परत खाली टाकायची, फक्त मधला धागा त्याच्यामध्ये दाबला गेला पाहिजे. तर आपण नंतर कधी कुठं धागा कट जरी केला ना तरी पण मग आपलं मागचे निघण्याचे चान्सेस हे नसतात. आणि नुसतं तसंच वर्क पटापटा करत गेलं तर मग ते धागा जर कट केला तर मग गाठ मारायला खूप प्रॉब्लेम येतो त्यासाठी. आणि आता इथं मी असं केलं आहे ना, इथं कितीही ओढलं तरी पण ते मणी खाली येत नाहीत गाठ न मारता. इथं माझं पूर्ण बनवून झालं आहे ब्लाऊज आणि तो फायनल लुक तुम्ही बघू शकता. सेम याच प्रकारे तुम्हाला दोन्ही स्लीव्जला करून घ्यायचा आहे. आणि साधारणतः मेजरमेंटनुसार जर म्हणाल तर अर्धा इंचापेक्षा कमी आहे आणि टेपच्या ज्या 2 रेषा असतात तर त्यापेक्षा थोडं अंतर जास्त आहे प्रत्येक लटकनमधलं. आणि तुम्हाला इथं लटकनमधलं अंतर पण सेम दिसत असेल तुम्हाला हे. आणि तुम्हाला हे बॅकचे लटकन कसे बनवायचे हे पण माहीत नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ येणार आहे लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती, त्यामुळे तुम्ही तो पण पाहायला विसरू नका. आणि हा ब्लाऊज रेडीमेड आलेला वर्कचा ब्लाऊज आहे, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.